हाय गाईज, तर आज मी चालला आहे पनवेलला, कारण की तिकडे आपला साखर चौथीचा बाप्पा बसतो आणि ही मूर्ती सेम लालबागच्या राजासारखीच आहे आणि याचे मूर्तिकार पण सेमच आहेत. चला मग जाऊया. आता 12:10ची ट्रेन आहे वसईवरून. चला गाईज, आता 2 वाजले. आता मी पोचला पनवेल स्टेशनला. चला वेस्ट साईडला जाऊ आणि रिक्षा पकडू पहिला जाऊन. गाईज, आता रिक्षामध्ये बसलो आणि इकडून काहीतरी 1.5 का 2 किलोमीटर लांब आहे गणपती. तर शेअरिंगचा इकडे काही विषयच नव्हता, तर 50 रुपये घेतले रिक्षावाल्या दादांनी. चला गाईज, आता मी पोचलो गणपतीच्या गेट जवळ. थांबा, मध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो. भरपूर गर्दी आहे वाटते बघा. गाईज, आता मी आलो आतमध्ये आणि मंडप खुला लावलाय वाटते, कारण की आज विसर्जन आहे म्हणून यांची विसर्जन तयारी चालू आहे. आणि तुम्ही गणपती बाप्पा बघू शकता. गर्दी बघा, गर्दी बघा.
गाईज, खूप सुंदर दर्शन झालं आणि मूर्ती पण तुम्ही बघितलीच असेल, एकदम सेम लालबागचा राजा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.